कोनाळे कोचिंग क्लासेस उदगीरचे एकोणवीस विद्यार्थी डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक परीक्षेत ऐतिहासिक यशाला पात्र, चौऱ्याण्णव विद्यार्थी परीक्षेत उत्तीर्ण. डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक परीक्षा दोन हजार चोवीसमध्ये कोनाळे कोचिंग क्लासेस उदगीरच्या एकोणवीस विद्यार्थ्यांनी ऐतिहासिक यश संपादन केले आहे. या विद्यार्थ्यांनी विज्ञान क्षेत्रातील त्यांच्या अविस्मरणीय कष्टाचे फळ म्हणून या राष्ट्रीय स्तरावरील परीक्षा उत्तीर्ण केली आहे व दुसऱ्या टप्प्यातील परीक्षेत हे विद्यार्थी पात्र ठरले आहेत. कोनाळे कोचिंग क्लासेसचे विद्यार्थी आणि शिक्षकांचे समर्पण आणि कष्ट यामुळे यंदाच्या वर्षीची परीक्षा ही ऐतिहासिक घटना बनली आहे. एकोणवीस विद्यार्थ्यांनी एकाच वेळी या प्रतिष्ठित परीक्षेत यश मिळवले, जे उदगीर शहरासाठी अभिमानास्पद ठरले आहे. इयत्ता सहावीमधून मगर समर्थ पंच्याहत्तर गुण, मोरे श्रीशैल्य बहात्तर गुण, कुमठेकर सोहम एकोणसत्तर गुण, महिंद्रकर राधिका एकोणसत्तर गुण, बिरादार कृष्णाली सहासष्ट गुण, पाटील दीपाली पासष्ट गुण, जाधव श्रेयस चौसष्ट गुण, बिरादार श्रेया बासष्ट गुण, दंडीमे आरव एकोणपन्ना एकोणसाठ गुण, पाटील दीपक अठ्ठावन्न गुण. तर इयत्ता नववीमधून बंडेवार ईशान एकाहत्तर गुण, मटवाड कात्यायनी एकाहत्तर गुण, जाधव समर्थ चौसष्ट गुण, गोरे आदित्य त्रेसष्ट गुण, जाधव पुरुषोत्तम एकसष्ट गुण, झरकुंटे स्नेहा एकोणसाठ गुण, हिप्पळगे अथर्व अठ्ठावन्न गुण, दरवेश्वार साक्षी सत्तावन्न गुण, कोतागडे अर्जुन चौपन्न गुण. शालेय शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांना विज्ञानाच्या प्रगल्भतेचा अनुभव देणारी शैक्षणिक योजना, नियमित मार्गदर्शन आणि कठोर मेहनतीमुळे हे यश प्राप्त झाले आहे. आजचा दिवस कोचिंग क्लासेसच्या इतिहासात स्वर्णाक्षरांनी लिहिला जाईल. आम्ही अधिकाधिक विद्यार्थ्यांना यशाच्या शिखरावर पोहोचवण्यासाठी प्रयत्नशील राहू, असे श्री आबा कदम यांनी आनंद व्यक्त करत सांगितले. या यशामुळे कोनाळे कोचिंग क्लासेसच्या शिक्षण पद्धतीला अधिक प्रोत्साहन मिळालं असून त्यांचं भविष्य खूप उज्ज्वल आहे. यशस्वी विद्यार्थ्यांना देशभरातील प्रमुख विद्यार्थ्यांसह दुसऱ्या टप्प्यातील प्रात्यक्षिक परीक्षेत सहभागी होण्याची संधी मिळणार आहे आणि यामुळे उदगीरच्या शैक्षणिक क्षेत्रात एक नवा अध्याय सुरू झाला आहे. कोनाळे कोचिंग क्लासेसच्या या ऐतिहासिक यशामुळे कोनाळे कोचिंग क्लासेसच्या या ऐतिहासिक यशामुळे उदगीर शहराचं नाव अजूनच उजळले असून इतर विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायक ठरले आहे. या यशाबद्दल सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे क्लासेसतर्फे संचालक श्री आबा कदम, सौ ज्योती कदम, समन्वयक श्री जयंत कुलकर्णी, श्री भानुविलास बिरादार, श्री जशन डोळे यांनी अभिनंदन केले आहे.